तर आज चालू असलेले किन्हईकरांचे मानाचे महाराष्ट्र केसरी मैदानातील सेमी क्रमांक 6 सुटला आणि सेमी क्रमांक 6 मध्ये तास 4 वरती होता अखंड महाराष्ट्राचा लाडका बक्या डॉन. त्या साईडला होता साहेबराव आणि इकडे पब्लिकला होता मित्रांनो शिव आणि काशी. तुम्ही बघू शकता, डोळ्याचं पारणं फेडणारी लढत बकासूरची. सुट्टीला गडबड झाली, बकासूर खाली पडला तरी पण मित्रांनो स्पीड बघू शकता, प्रचंड वेग लागलेला साहेबराव आणि निशांची गाडी सुद्धा टॉप मध्ये पळाली. परंतु पब्लिकला गाडी होती शिव आणि काशीची, एक नंबर पळाली मित्रांनो. पब्लिकनं पळून निकाल घेतला. मानलं पाहिजे दोघांना टॉप लेवलचा स्पीड लागला. तुमचं मत काय? बक्यांची आज सेमीला हार झाली आहे, परंतु काही नाही, बैलगाडा क्षेत्रामध्ये हार जीत चालूच असते. सुट्टीला थोडी गडबड झाली, पाय थोडा असा खालती पडला, त्यामुळे मित्रांनो आपली सुट्टी लेट झाली आणि निकाल घेतलाय शिव आणि काशीने. सुंदररित्या गाडी पळाली, जीवाच राड करून पळाले आणि साहेबराव सुद्धा चांगला पळाला. तुमचं मत काय? नक्की कमेंट्स करून सांगा. आणि तुम्हाला आपली व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.